नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायची असेल किंवा समजा एखाद्या व्यक्तीला कायदेशीरपणे जर अटक केलेली असेल, त्याचे किंवा महिलांचे कायदेशीर काय अधिकार आहेत किंवा पोलिसाच्या बाबतीत आपण कुठले अधिकार पाळू शकतो हे थोडक्यात आपण पाहतो. मित्रांनो, पहिला अधिकार महत्त्वाचा आपण जर पाहिला, ज्यावेळी तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जाता आणि तुमच्या कुणीतरी अन्याय केलेला असतो आणि तुम्ही बळी पडलेला असता, त्यावेळी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देत असता. त्यावेळी काही पोलीस स्टेशनमध्ये असा अनुभव येतो की तक्रार घेतली जात नाही, पण तुमचा कायदेशीर हक्क आहे की पोलिसांनी तुमचीही कोणत्याही प्रकारची जरी तक्रार असेल तर ती तक्रार नोंद करून घेतलीच पाहिजे. हा पहिला अधिकार तुमचा आहे मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, जे काय तुम्ही तक्रार नोंद केली असेल त्याची FIRची जी कॉपी असते ती कॉपी तुम्हाला मिळवणं किंवा देणं हे पोलिसांचं कर्तव्य आणि अधिकार आहे. आणि तुमचा अधिकार आहे, ज्यावेळी तुम्ही तक्रार नोंद करताय त्यावेळी तुम्ही ती कॉपी मागून घेणं हे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. महत्त्वाची गोष्ट जर त्यानंतर समजा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी जर अटक केलेली असेल, अशा अटक केलेल्या व्यक्तीला का अटक केली हा विचारण्याचा अधिकार आहे. महत्त्वाची गोष्ट, काही अटक झाल्यानंतर आरोपी असतील हे अतिशय भीत असतात, परंतु त्यांना का अटक केली हे माहीत नसतं. परंतु त्यांचा कर्तव्य, पोलिसांचं कर्तव्य आहे का अटक केली हे सांगणं आणि त्याचबरोबर आरोपीचे जबाबदारी किंवा अधिकार आहे की का अटक केली, हा महत्त्वाचा तिसरा अधिकार आपला मित्रांनो आहे. चौथा महत्त्वाचा अधिकार जर आपण पाहिला, समजा एखाद्या व्यक्तीला अटक झाली असेल आणि त्याला वकील नेमावायचा असेल तर त्याला वकील नेमणूक करण्याचा अधिकार कायदेशीर आहे. त्याचबरोबर समजा वकिलाची नेमणूक करण्यासाठी जर त्याच्याकडे आर्थिक स्थिती व्यवस्थित नसेल तर ती व्यक्ती पोलिसांना सांगून सरकार मान्य व्यक्तीकडे किंवा सरकार मान्य वकील नेमू शकते. त्यालाच लिगल एड म्हणले जातात. ज्या पद्धतीनं सरकारी सुविधाच्या किंवा साधनांच्या आधारे कायदेशीररित्या तुम्हाला सरकारी वकील आरोपींना हा मिळू शकतो. ही महत्त्वाची झाली पाचवी गोष्ट, महत्त्वाची कायदेशीर हक्क आणि अधिकार. मित्रांनो, सहावा अधिकार तुमचा कुठला असेल तर ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते त्यावेळी अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याचे जे कोण आरोपीचे नातेवाईक असतील, आई असतील, वडील असतील, बहीण भाऊ कोण किंवा संबंधित नातेवाईक कोण असतील, त्यांना तिने कळवलं पाहिजे की सदर व्यक्तीला आम्ही अटक केलेली आहे म्हणून. हे तुमचा कायदेशीर हक्क आणि अधिकार आहेच. त्याचबरोबर पोलिसांचं कर्तव्य आहे की त्यांनी नातेवाईकांना अटक केलेल्या व्यक्तीच्या कळवलं पाहिजे. त्याचबरोबर सातवा अधिकार, महत्त्वाची गोष्ट मित्रांनो पाहिली, महिलांना स्पेशल काही अधिकार कायद्याच्या दृष्टिकोनातून दिलेले आहेत. समजा एखादी महिला असेल किंवा 21 वर्षाखालील स्त्री किंवा पुरुष असेल तर अशा व्यक्तीला संध्याकाळी 6 नंतर सकाळी 6 वाजेपर्यंत पोलिसांना अटक करता येणार नाही. महत्त्वाची गोष्ट, समजा असा काहीतरी फार मोठा गुन्हा घडलेला आहे, त्यावेळी जर दंडाधिकारी यांची परमिशन किंवा मेहरबान कोर्टाची परमिशन असेल तरच अशा व्यक्तींना संध्याकाळी 6 ते सकाळी 6च्या आत अटक करता येते. त्याचबरोबर जर अटक करणारी जर स्त्री असेल तर त्या स्त्रीला अटक करण्याचा अधिकार जो पुरुष पोलीस असतो त्यांना नाही. त्यांच्याबरोबर स्त्री पोलीस असेल तरच अशा स्त्रियांना अटक करण्यात येऊ शकते. मित्रांनो, त्यानंतर ज्यावेळी एखाद्या आरोपीला मेहरबान पोलीस अटक करत असतात त्यावेळी त्यांना त्या आरोपींना थर्ड डिग्री म्हणजेच मारहाण किंवा दबावने एखादा गुन्हा कबूल करून घेणे अशा पद्धतीचं जर कृत्य करत असतील तर ते सदरचं कृत्य हे बेकायदेशीर आहे. त्याबाबत तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता किंवा त्याबाबत त्यांच्यावर पोलिसांवरती तुम्ही कारवाई करू शकता. त्यानंतर 10वा अधिकार महत्त्वाचा जर आपण मित्रांनो पाहत असेल तर एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केल्यानंतर मग ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, त्या स्त्रीला 24 तासाच्या आत म्हणजेच अटक झालेल्या वेळेपासून 24 तासाच्या आत मेहरबान कोर्टाकडे हजर करणे हे कायदेशीर पोलिसांची जबाबदारी आहे. त्याचबरोबर कायदेशीर आपला अधिकार आहे. असेच कुठेतरी अटक करून जर 24 तासाच्या पुढे जर ही अटक जर गेली आणि मेहरबान कोर्टासमोर जर आरोपीला नाही हजर केलं तर तुम्ही कायदेशीर गुन्हा पोलिसांवरती दाखल करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाची 11वी गोष्ट किंवा अधिकार जर आपण पाहत असतो मित्रांनो, ज्यावेळी पोलीस तुम्हाला अटक करताना झडती घेत असतील त्यावेळी तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना तिथं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याची परमिशन कायद्याच्या तरतुदीमध्ये दिलेली आहे. आणि महत्त्वाचा 12वा मुद्दा मित्रांनो, ज्यावेळी अटक होते आणि आरोपीची जबरदस्तीनं जबाब घेतला जातो, त्यावेळी सदरचा जबाब हा पोलीस स्टेशनमध्ये किंवा मेहरबान कोर्टामध्ये ग्राह्य मानला जात नाही. कारण पोलीस हे दबाव किंवा इतर काही तंत्राने आरोपीवर गुन्हा लादू शकतात, हे असं कोर्टामध्ये गृहीत धरलेलं आहे. त्यामुळं मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 12 साधारण तुमची कर्तव्ये किंवा आरोपीची काय कर्तव्ये आणि पोलिसांच्या जबाबदाऱ्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत आहोत. मित्रांनो, अशाच काही कायदेशीर गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ माझे आवर्जून पाहत जावा, कारण ग्रामीण भाषेतून जितका जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचता येईल त्यासाठी मी सदरचे व्हिडिओ करत आहे. धन्यवाद मित्रांनो.